राजगुरुनगर शहराच्या लगतच असलेल्या चांडोली हद्दीत गोरगरीब आदिवासी कातकरी बांधवांच्या दफनभूमीवर अतिक्रमण करण्यात आले आहे. ते तत्काळ काढून टाकावे तसेच संबंधितावर गुन्हे दाखल करावेत, अन्यथा रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा पुणे जिल्हा भीमशक्ती संघटनेचे अध्यक्ष विजय डोळस यांनी दिला आहे.
आज आपण चांडोली या दफनभूमीच्या ठिकाणी उभे आहोत. इथं तुम्ही पाहिलं असेल की सगळ्या ठिकाणी इथल्या धनदांडग्या लोकांनी जे अतिक्रमण केलेलं आहे, हे जी तुम्ही जागा जी तुम्हाला जी दिसते त्याच्या खाली सगळी मागासवर्गीय, कातकरी, आदिवासी, बेवारस, लहान लहान बालकं ही सगळे प्रेतांची दफनभूमी होती. ही गेले ब्रिटिशांच्या काळापासून ही जागा शासकीय म्हणा किंवा कसेही म्हणा, पण ही जागा कोणत्या कोणाच्या मालकीची नाही आहे. ही जागा खास दफनभूमीसाठी आरक्षित केली जागा होती. परंतु इथल्या काही धनदांडग्या लोकांनी या जागेवरती अतिक्रमण करून तुम्ही जर एकंदरीत जर पाहिलं तर तुम्ही बघा की हल्ली लोक इतकी म्हणजे विचित्र झाली आहेत की मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खाणारी जी लोकं आहेत ती या जागेमध्ये उद्योग व्यवसाय करणारी लोकं तुम्हाला या चांडोली, तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल. 2012-13मध्ये आम्ही प्रचंड मोठं आंदोलन भीमशक्ती संघटनेच्या माध्यमातून केलं आणि ही जागा परत जे मेलेले लोकं आहेत, जे मृत्यू लोकं आहेत त्यांच्यासाठी जागा आम्ही ठेवली होती. सन्माननीय महाराष्ट्राचे माजी न्यायमूर्ती बीजी कोळसे पाटील यांनी हा इथं जागेवरती हा दफन मी हा बोर्ड फलक त्यांच्या हस्ते आम्ही लावला होता. परंतु काही काळानंतर इथल्या लोकांनी, धनदांडग्या लोकांनी दादागिरी गुंडगिरी करून प्रशासकीय यंत्रणा मॅनेज करून ताब्यात करून ही जागेवरती परत त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांपासून, गृहमंत्र्यांपासून, महसूल मंत्र्यांपासून आम्ही सर्वांना पत्रव्यवहार केलेला आहे. माननीय खेडचे तहसीलदार, माननीय प्रांताधिकारी, खेडचे पोलीस स्टेशन यांना आम्ही सांगितलं की अॅट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे या ज्या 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 लोकांनी या जागेवरती अतिक्रमण केलं आहे त्यांच्या संबंधित लोकांवरती तुम्ही अॅट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करून आमच्या ज्या मृत्यू पावलेले लोक आहेत त्यांची जी प्रेताची आणि थडग्यांची विटंबना केली आहे हे कृत्य पुन्हा होऊ नये यासाठी तुम्ही त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी. अन्यथा आम्हाला भीमशक्ती संघटनेच्या माध्यमातून आम्हाला कायदा हातात घेऊन आम्हाला JCB आणि बुलडोजर या जागेवर फिरवावं लागेल. याची जर का समजा तुम्हाला जर अशी जर आम्ही करू नये असं वाटत असेल तर ही जागा रीतसर परत जशी होती तशी त्यांनी परत शासनाकडे सुपूर्द करावी.